Me doctor scientist Doctor Siddharth M Jondhale, Maharashtra, Nanded, India, Siddharth Hospital and Research Center, very legal and recognized under the Act 1908. आज या ठिकाणी जागतिक क्रांती हा विषय आहे. या जागतिक क्रांतीमध्ये अनेक शास्त्रज्ञाचं योगदान आहे, अनेक महापुरुषाचं योगदान आहे. आणि सुप्रीम सायंटिस्ट तथागत सम्यक संबुद्ध यांचं सुद्धा अनंत योगदान आहे. जागतिक क्रांती, युनिव्हर्सची क्रांती, जगाची क्रांती कशी करावी, त्यांनी 2600 वर्षापूर्वी तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितलेली आहे. जगाला आज सुख आणि शांती, निरोगी जीवन आणि समस्या याचं निवारण अत्यंत काळाची गरज आहे. जागतिक क्रांती म्हटल्यानंतर जागतिक क्रांतीचा जो सिद्धांत आहे, तथागत सम्यक संबुद्धाचा जो सिद्धांत आहे, जेव्हा तथागत सम्यक संबुद्धाला ज्ञान प्राप्त झालं, त्यांनी काय सांगितलं की जागतिक क्रांती आणि मानवजातीची क्रांती, जगाची क्रांती, त्यांचे जे पालीमध्ये त्यांनी जे उद्गार काढले, पालीमध्ये पटिच्च समुत्पाद गंभीरो होती. या डिपेंडंट ओरिजिनेशन आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, कार्यकारण भाव म्हणतो मराठीमध्ये, की प्रत्येक विश्वाला, जे विश्व आहे त्याला धम्माच्या क्रांतीची किंवा त्याला प्रतीत्यसमुत्पादाच्या सिद्धांताची अत्यंत गरज असते. का असते गरज?
जग बदलण्यासाठी आणि जगातील मानवजात बदलण्यासाठी आणि सुख शांती प्राप्त करण्यासाठी आणि पृथ्वी तलावरती सुख प्राप्त करण्यासाठी, विश्वाला सुंदर करण्यासाठी, पृथ्वीला सुंदर करण्यासाठी आणि जीवनाचा सार्थक जे आहे बदलण्यासाठी भगवान बुद्धाचा महान सिद्धांत जो आहे प्रतीत्य समुत्पाद आहे. याचा अर्थ आपण मराठीमध्ये कार्यकारण भाव म्हणतो आणि पालीमध्ये पटिच्च समुत्पाद म्हणतो आपण. जेव्हा तथागत सम्यक संबुद्धाने याची डिस्कवरी केली, स्वतः एनलाइटनमेंट झाले, त्यांनी रिअलाइज केलं की जगामध्ये दुःख आहे आणि दुःखाचा मार्ग आहे. म्हणून प्रत्येक मानव जातीला, स्त्री जातीला या ठिकाणी बदल होण्यासाठी आणि बदलण्यासाठी आणि सुखशांतीसाठी आणि चांगल्या चांगलं लाईफ, आध्यात्मिक लाईफ जगण्यासाठी, मनाच्या उच्च अवस्था प्राप्त करण्यासाठी, मनातील जशा उच्च अवस्था श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी या उच्च अवस्था प्राप्त करण्यासाठी, जेव्हा ह्या उच्च अवस्था प्राप्त होतात आणि त्याचा बेस आहे प्रतीत्यसमुत्पाद, हे महान सिद्धांत तथागत सम्यक संबुद्धांनी शोधून काढलेला आहे. तो सर्व विश्वासाठी आहे आणि विश्व बदलण्यासाठी आहे. आणि त्या सिद्धांतामुळे, त्या सिद्धांताच्या थेरीमुळे जग बदलण्याशिवाय राहत नाही. जग बदलते, जग बदलू शकतो. जेव्हा आपण प्रतीत्य समुत्पाद अंडरस्टँड करू, ही महान डिस्कवरी बुद्धाने शोधून काढलेली आहे. आज जगात समस्या आहेत, सुख शांतीची गरज आहे, आरोग्याची गरज आहे, रोग निवारण्याची गरज आहे, पण जगाला सुखी ठेवण्यासाठी जगाची थेरी, जगाची शक्ती, सर्व थेरी महान आहेत, सर्व चांगल्या पद्धतीने काम करत आहे. पण एकमेव सायंटिस्ट तथागत सम्यक संबुद्ध विज्ञानाच्या कसोटीवर पण आपल्याला सिद्ध करता येतात आणि बियॉन्ड the science पण जाऊ शकतात.
युनिव्हर्स सुद्धा तथागत सम्यक संबुद्ध युनिव्हर्स बदलू शकतात आणि बदलता येते. कशासाठी बदलता येते? सुख, शांती, रोगाची क्रांती आणि विश्वाला सुखी राहण्यासाठी महान विद्या, महान पॉवर, महान सिद्धांत तथागत सम्यक संबुद्धाने शोधून काढलेला आहे. आणि यामुळे विश्वाची क्रांती होणारच आहे आणि होते, होत असते. जेव्हा सगळ्याला हे नॉलेज येईल, सगळ्यांना माहिती होईल की बाबा त्रिपिटकमध्ये माहिती आहे, अभिधम्म पिटकमध्ये माहिती आहे. अभिधम्म पिटकमध्ये धम्मसंगिनी, सर्वश्रेष्ठ धम्मसंगिनी जो ग्रंथ आहे त्याचं जे विश्लेषण आहे, धम्मसंगिनीमध्ये तथागत सांगतात 100 couplets and 22 triplets. Tathagata सम्यक संबुद्ध सांगतात या विश्वाला बेटर करण्यासाठी, विश्वाची क्रांती करण्यासाठी प्रतीत्य समुत्पाद, कार्यकारण भाव, निवारण धम्मा हे जे सिद्धांत आहे त्याला पंचशील पाळून त्याचा वापर करण्याची पण ताकद आहे. जेव्हा व्यक्तीचे मन अंतर बदलतात, जेव्हा त्याला 4 स्टेजेस प्राप्त होतात, 3 स्टेजेस प्राप्त होतात, 2 स्टेजेस प्राप्त होतात, तेव्हा विश्व बी बदलते आणि निब्बाण भूमी सुद्धा बियॉन्ड the universe आहे, त्याला आपल्याला म्हणता येईल हे विश्व आहे. या युनिव्हर्सला बदलण्यासाठी तथागत सम्यक संबुद्धांनी महान पठ्ठान हा पण ग्रंथ आहे, कंडिशनल रिलेशन आहे. त्याचं सोल्युशन काय आहे विश्व बदलण्यासाठी? सायंटिस्टचा पण आधार असणं गरजेचं आहे. गॅलिलोनी सुद्धा युनिव्हर्स सांगितलेला आहे. कोरिलेशन केल्यानंतर तथागत सम्यक संबुद्ध बियॉन्ड the scientist आहेत, तथागत सम्यक संबुद्ध कोपर्निकस सायंटिस्ट आहेत, त्यांच्या पुढे तथागत सम्यक संबुद्ध कोपर्निकस सायंटिस्टच्या कोरिलेशन पुढे आहेत. आणि मानव जातीचे रिव्होल्युशन जे आहे, युनिव्हर्सिटी रिव्होल्युशन आहे, इंटर रिव्होल्युशन आहे. प्रतीत्यसमुत्पाद हा इंटरनल आहे आणि फार सुप्रीम आहे, ताकद आहे. म्हणून या ठिकाणी विश्वाची क्रांतीचा हा सिद्धांत जर आम्ही पाळला तर आम्ही जगाला बदलू आणि जग बदलते, जगासाठी आहे. या ठिकाणी सगळ्यांना धन्यवाद देतो.